हाय काय घेते. खनखन खुदळी मनमन माती, पुरुष खानला अर्ध्या राती, त्यात निघालं माणिक मोती, राजान दिलं राणीच्या हाती, राणीने ठेवलं पलंगाच्या गाती, आंगरीतनं घंगरीतनं भरतार कुठे गेले, आंघोळीला गेले, जेव वाढत्याला लाज वाटती मला, नवरा कशाला केला, पानफान खायला, दागदागिने लिहायला, गांडून गोंडून पंचमी केली, घालता घालता रंगला गोळा, लगेच आला पोळा, पोळ्याच करते मांडे करून आली मकर संडे, गणचौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जेव वाढू, लक्ष्मीची पाडो घाटी, लगेच आली पित्रपाटी, पित्रपाटीची कणिक शिमगाला अनेक शिमग्याचे खेळते संघ, पाडवा झाला दंग, पाडव्याचे काढते सुगी, अगलीचा करते करा, सांगते माझ्या नवऱ्याला हात जोडून खंडोबा महाराजचं दर्शन करा, 7-8 झाल्यावर मग ऑपरेशन करा.
हो साडू चांगलं झालं.
ए, चिलम पाड्या, माझ्याकडे पाहिलं. काय माझ्या लेकराला इकडे?
तीच म्हणून राहिली बा.
माझ्या थोबाडावर का 8 वाजले का?
दाजी, बाय
दाजी. हा.
बाय.
जा बेटा जा.
पप्पा,
हा, रडू नकोस.
पप्पा,
रडू नकोस.
पप्पा,
अगं असं काय करते?
पप्पा,
रडू म्हणून रडू नको. जा बेटा जा.
मी चालले पप्पा, तुमचं कसं
जा बेटा जा.
तुमची तब्येत सोय करून
आई जे आई जा.
पप्पा,
हा.
पप्पा मी चालले पप्पा.
जा बेटा जा.
पप्पा माझी फेरम लवलीची पुडी टाकून दिली पप्पा.
हो हो,
इकडे तिकडे फिरू नको पप्पा, शिळे कुडके खात जाऊ नका पप्पा.
बर बर, अजिबात नाही.
तुम्हाला त्यांना ऍसिडिटी होती
हो हो,
पप्पा. मी येते पप्पा, मी चालले.
जा बेटा जा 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 बेटा जा.
अरे काय झालं? अरे बाबा रे, ओ मावा,
पाहुण्या काय झालं?
या लघवी आली वाटते.
पाहुणं काय झालं काय नेमकं?
अरे हे माझ्या गळ्यातला चेंडू तेल आहे ना, तुम्हाला बापले केलं बापल्या कल भेटायचं तुम्हाला फक्त हे पान हे गळ्यात गुतेले ना दोनदा पडत तुंबडे भिजले ना काय माहिती मायावले.
काय झालं?
माझं हृदय भरून
हे गळ्यातलं काढून टाकायचं आणि मग भेटायचं याच्या सगळं ओरडन ती ना.
बघा.
पप्पा,
हा
कोणची कदिली
आता पहा ठप्पा ठप्पा मामा इकडे उभे राहा. ते मला
लेकई दिली परक्या घरी.
मंडळी, लग्न आनंदात लागलं ना? आपण सगळे जेवलात ना? काय हरकत जेवले नाही तुम्ही? पायठ जेवू मग उद्या. उद्या 10-11 वाजता जेवू आपण. पण मग आमचं लग्न चांगलं सोयीचं वाट लावायचं.
लेकई कोची दिली परक्या घरी, जाती लाडाची लेक आज सासरी, जाती लाडाची लेक आज सासरी, जाती लाडाची लेक आज सासरी, जाती लाडाची लेक आज सासरी. हसली खेळली वाढली माहेरात, आणि मैत्रिणी संग मौज केली दिन रात, आणि मैत्रिणी संग मौज केली दिन रात, आणि मैत्रिणी संग मौज केली दिन रात. पतीची सेवा तुझ्या लिहिली भाळावरी, पतीची सेवा तुझ्या लिहिली भाळावरी. जाती लाडाची लेक आज सासरी, जाती लाडाची लेक आज सासरी, सासरी.
मावशीला 100 रुपये दिले.
काय म्हणे?
100 रुपये घे म्हणे, संसाराला लाव म्हणे.
काय म्हणे?
मै गोटलाई बसली. म्हातारीला 800ची 9 वार घेतली, मी म्हातारी 100 आहेर केला. चालले मी. हा? अरे बापू.
जाती लाडाची लेक आज सासरी, जाती लाडाची लेक आज सासरी.
बाई, माझं काहीच खरं झालं नाही. एवढं लग्न लागलं, उद्या जर मी गावात नांदायला गेले त्या मायाबाया मला टोचू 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 बोलते.
काय म्हणतील?
मला म्हणते बाई असे तो लग्न लागलं माय, पण असं मुक्क मुक्कच लागलं.
मुक्क मुक्क कस काय लागले? मंडप टाकलेले आणि सगळा वाजा गाजा सगळा तयार झालेला आहे तुझं.
माझ्या लग्नात कुठं वऱ्हाड नाचलं, माझ्या लग्नात डीजे वाजला नाही, साधा बँड नाही.
हा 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 हा
अहो बँड सोडा, साधं डफडं तरी वाजलं का?
हा ठीक आहे.
असं मुक्क मुक्क झालं. सासू बसा खाली, सासूबाई बसा खाली, दोघी बसा, आत्या बसा खाली.
मुक्का मुक्काच लागलं. माझ्या बापान सगळ्याचे पैसे दिले होते, तुम्ही धोका केला. आता मात्र तुम्ही मात्र मला मात्र धोका मात्र दिला. मात्र साधं दफड तरी वाजलं.
हा, तुला वाटतं की बा दफडं वाजलं की हळद लागल्याने वाटतं. आणि म्याचा बाण करेल वारकाची बामणाची मांगाची
सगळी जमानी तुमच्याकडं, वाजलं का दफड तरी?
थांब, मी तुला दफडं वाजून दाखवतो.
हा, माझ्या बापान सगळे पैसे दिले. भोळा बाबडा बाप मग फसवलं आहे माझ्या बापाला. हा? वा रे वा. हो. बसा पोरी, गाडीत बसा. एका लावला आहे बा, जा बसा. मै पोरस कोणाकडे आहे? हे जादू.
या पाय, मी आता दफडं वाजवतो, तू असं समजून चाल की आपल्याला हळद लागून राहिली. हा, मी आता दफडं वाजवतो, तू असं समजून घ्यायचं की आपल्याला हळद लागून राहिली. मी दफड्याची चाल, हळदीची चाल वाजून दाखवतो.
काय चाल?
ही हळदीची चाल.
कारभारी ती चाल कोणती हो? नेमकंच लग्न येतं पा, इकडचं माणसं जाते तिकडची जाते, ती अशी येशीत एकूण एकाला चिटकते आणि तावा ती वेगळी चाल वाजवते ते.
अगं त्याला येस भेट म्हणते.
ती चाल कशी हो?
हा
सगळ्या पारंपरिक कला
हा.
कशी ती चाल? कारभारी ती चाल कोणती हो? नेमकं आता निघती वरात निघती, आपलं नवरदेव येतो असा मंडपाजवळ राहतो, पाच माणसं राहते, त्याच्या हातात दांडे राहते, एक बाई राहते, त्याच्या नाकाला काळं लावती.
ए नाकाला नाही गालाला लावत असते.
आणि ते कसे म्हणते एका सुरात, बुड्यो.
हा, अगं बुडवणे त्याला इरी म्हणते.
हा तिची चाल कशी?
हा,
कारभारी इमानदारीने सांगा तुम्ही कोणाची? एवढ्या परफेक्ट चाली नाही जमू शकत.
अरे हे काय येड्या.
मग जुनं मी आता रे बाबा, पहिल्या नवऱ्याचं आहे म्हणे. फार भारी. तुम्ही एक काम करा गड्या, आपल्या लग्नात कोणी नाचलं आपल्याला गरज नाही कोणाची.
हा
एक काम करू आपण, आपलं सेलिब्रिटी करू.
हसवाच मोकळ्या भाषेत इथं ऐकले.
तुम्ही एक काम करा, तुम्ही आता आईच्या सोंगाची चाल वाजवा आणि मला जरा नाचू द्या, आता आग मोकळं करू द्या मला.
हा
असं अंगात कसं करू आता जर मन मोकळं
मला तरी कमी आला काय.
बाई फोटो काढायसाठी बोलून राहिली काय ना मला.
हा
मला म्हणे पोराला हागी जाण म्हणे. संतोष भाऊ ससा नाही, 50 रुपये दिले आहेत. कारभारी एक काम करा, तुम्ही आता आईच्या स्वागत चालला वाजवा, मला नाचू द्या फादर सकाळ.
हा
मला गरज नाही, कोण नाही नाचलं चालतं माझ्या लग्नात. वाजवा
पहा आता हिचा नाम बी पहा तुम्ही आईच्या सोंगाची.
वाजवा
बोल अंबा भवान की जय. आई राजा उधे उधे.
वाजवा वाजवा, मी आता वाजवा वाजवा. काय झालं? वाजवा आता, मी नेमकंच मुडात आलते आता.
मी मरायला वाच वाचून तुझ्याच मारून राहील.
वाजवा, माझ्या बाबा पैसे दिले, फटाफट वाजवा. नेमकाच आता मला नाचाचा मूड येईल.
तू समजून घे, सगळ्या चाली गालावर जाते ना.
नाही नाही, एकदा वाजवा मला आता, मी मुळे ना.
मग मी आता शेवटची चाल वाजून दाखवतो,
हा वाजवा, मी आता नेमकंच मुडात आले नाचायचे. मी कशी नाचू आता याच्यावर?
तुम्ही सांगतो तशी नाच.
काय करू आता?
असा खांद्यावर पदर घे, मागं उभी राह.
घेतला माग राहिले.
हा, आणि माझ्या संग फक्त असा पदर हलवायचा खांद्यावर.
मी लय डेंजर नाचते बाबा आता.
माझ्या संग संग माग माग चाल फक्त तू.
हा तुम्ही वाजवा.
शेवटची चाल वाजव, शेवटची.
हा हा चला, हा चला चला वाजवा.
असं असं. हा
हा वाजवा तुम्ही फक्त पहा, वाजवा ना तुम्ही. आता कशी नाचते पहा, मी लय डेंजर नाचते मी आता. वाजवा ना. याच्यावर कशी नाचवा मी आता? ही कोणती मेल्या अयो माड्याची चाल वाजून राहिला आणि याच्यावर कसं नाचावं मी आता?
ज्याच्यावर असं नाचायचं, चांगला होता माय बरा मेला हो.
माझ्या भाऊ लय कौतुक केलं बाय. मा भाऊ संडासला गेला तर पाणी नेत नव्हता बाय. मा भाऊ बोर खाल्ले तर गिठुळ्या फेकीत नव्हता बाय. माझ्या भावानं केळं खाल्ले तर कातडे फेकले नाही माय. माझ्या भावानं एकच अंडर पॅन्ट पिळून घातले माय. मा भाऊ कुठं भांडऱ्यात गेला तर चपला चोरून आणि माय. भाऊ रे भाऊ, मी आता लय ढिल्ली पडिया माय. आरडू आरडू मपला नरडा कोरडा पडा माय. मा बाबा काही वाना थडथड थडथड. कारभारी, आलं का आपलं घर?
आपलं घर.
कारभारी, मला सांगा आता आपल्या घरात कोण कोण आहे? चला मग आता संसाराला लावतो. मला कशाला आणलं काही सांगत नाही. कोण कोण आहे आपल्या घरात? म्हातार म्हातारी.
तुझं बोलणं झालंय का?
हा, झालं.
तुझ्या बोलण्यामध्ये मला काही बोलता येत नाही.